नमस्कार मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांचा मोर्चा आता मुंबईच्या दिशेने चाललेला आहे. आणि मित्रांनो, मोर्चा मुंबईकडे चाललेला आहे, पण शासनाने इकडं मराठा समाजाचं सर्वेक्षण चालू केलेलं आहे आणि हे सर्वेक्षण पन्नास टक्केच्या वर आरक्षण देण्यासाठी आहे. त्यामुळे आपण याकडे जास्त काही लक्ष नाही दिलं तरी चालतं मित्रांनो, कारण आपला आरक्षणाचा लढा हा ओ बी सीसाठी आहे. कारण ओ बी सीमधून आरक्षण हे टिकणार आहे. पन्नास टक्क्याच्या वरील जे आरक्षण आहे ते टिकेल का नाही याची काही माहिती नाही. पण मित्रांनो, ज्या नोंदी आढळलेल्या आहेत त्या नोंदीवरून आपल्याला कुणबीचं प्रमाणपत्र काढायचं आहे. आणि आज आपण मित्रांनो हिंगोली जिल्ह्यामध्ये काही नोंदी आढळलेल्या आहेत, या अगोदरही आढळलेल्या होत्या आणि त्या नोंदींचा व्हिडिओ आपल्या या चॅनलमध्ये आहे. पण आता त्यानंतर काही नवीन नोंदी आढळलेल्या आहेत, त्या कोणकोणत्या गावच्या नोंदी आहेत त्याबद्दल आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर मी रामेश्वर नवटके आपलं महामराठी टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल Subscribe करून घ्या, कारण मराठा आरक्षणाबद्दल नवनवीन माहिती आपण या चॅनलवर आणत असतो. तर चला मित्रांनो, आपण हिंगोली जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या तालुक्यात कोणकोणत्या गावच्या नोंदी आढळलेल्या आहेत त्याबद्दल माहिती बघूया. आणि मित्रांनो, या नोंदी कशा डाउनलोड करायच्या त्याबद्दल आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण तुमच्या लक्षात येईल की नोंदी डाउनलोड कशा करायच्या. कारण मित्रांनो, आपलंही काम आहे की आपल्या या नोंदी आहेत का नाही ते बघायच्या आणि डाउनलोड करून ते कुणबी प्रमाणपत्र हस्तगत करायचं, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, वसमत तालुक्यामध्ये हट्टा, सारोळा, वापटी, लोण बुद्रुक, ब्राह्मणगाव खुर्द, बारेपूरवाडी, पांगरातर्फे धामणगाव, पारडी, पळसगाव भाषांतर, जवळा बुद्रुक, कवठा, कोडगाव, त्यानंतर आंबा या वसमत तालुक्यामध्ये आढळलेल्या नोंदी आहेत. त्यानंतर मित्रांनो, औंढा तालुक्यामध्ये बघूयात. औंढा तालुक्यामध्ये सेंदूरसना, सावरखेडा, येडूद, मेथा, मूर्तिजापूर सावंगी, भोसी, फुलदाभा, पूर, निशाणा, नंदगाव, दौडगाव, ढेगज, जडगाव, गांगलवाडी, कोंडशी बुद्रुक, काकडदाभा, औसंदा आणि आसवले या औंढा तालुक्यामध्ये आढळलेल्या नोंदी आहेत मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, कळमनुरी तालुक्यामध्ये नोंदी बघूयात आपण. कळमनुरीमध्ये आहे हातमाली, सुकळीवीर, वाघदरी, रेडगाव, येगाव, माळेगाव, भोसी, बोल्डा, बेलथर, पुईना, नवखा, दाभडी, डोंगरगाव नाका, जाम, गाणगापूर, गंगापूर, खरवड, कोंढूर, किल्लेवडगाव, कामठा, कामठा, कसबे धावडा, कवडी, कळमकोंडा खुर्द, आखाडा बाळापूर या गावामध्ये या नोंदी आढळलेल्या आहेत. त्यानंतर मित्रांनो हिंगोली तालुक्यामध्ये, तर हिंगोली तालुक्यामध्ये हिंगोली, हिंगणी, सिरसम बुद्रुक, सिरसम खुर्द, साटंबे, सागड, वैजापूर, वांझोळा, त्यानंतर वरुळगवळी, वडद, राहोली खुर्द, राहुली बुद्रुक, राजूर, येळेगाव हटकर, मोप, माळसेलू, भोगाव, भिंगी, भांडेगाव, ब्रह्मपुरी, बोरी, शिकारी, बोरजा, बोंडाळा, बोडखी, बासंबा, फाळेगाव, पिंपलखुटा, पांगरी, पहनी, पलसोन, नवलगव्हाण, नवखा, नरसी, धानापूर, देवठाणा खुर्द, देऊळगाव रामा, दुर्गधामणी, दिग्रसवाणी, दिग्रस क, जामठी खुर्द, जांभरून, चोरजवळा, गिरोली, गांजापूर, केसापूर, कुलबर्गा, कालकोंडी, कापूरखेड, कानडखेडा, कळमकोंडा, कलगाव, कन्हेरगाव, कनका, कडती, एकांबा, उमरे, इसापूर रमना, आमला, आडगाव, अंभेरी, अंधारवाडी अशा भरपूर या कुणबीच्या नोंदी हिंगोली तालुक्यामध्ये आढळलेल्या आहेत मित्रांनो. त्यानंतर सेनगाव तालुक्यामध्ये बघूयात मित्रांनो. सेनगाव तालुक्यामध्ये हिवरखेड, सेनगाव, सुरजखेडा, सिंदफळे, साबलखेडा, सपटगाव, शेगाव, शिवनी खुर्द, सिनखांबा, वेलतुरा, वालूर, वायजळ पिंपरी, वाघजळी, वरुड, वरखेड, वटकळी, लिंगदरी, रिधोरा, म्हाळसापूर, महारखेड, मलासपिंपरी, भगवती, बोरखेडा, पिंपरलिंग, पानकन्हेरगाव, देवकरवाडी, तळणी, तपोवन, जामठी, जवळे, चोंडी, घोडदरी, गुगुळपिंपरी, गुगुळपिंपरी, गारखेडा, खिल्लरी, कोठा बुद्रुक, केलसुला, केंद्र खुर्द, केंद्रा बुद्रुक, कारेगाव, कारला, उटी या गावामध्ये आढळलेले आहेत. तर मित्रांनो अशा प्रकारे या नोंदी आढळलेल्या आल्या आहेत. आता मित्रांनो ह्या नोंदी डाउनलोड करून आपल्याला कुणबी प्रमाणपत्र काढायचं आहे. तर आता ह्या डाउनलोड कशा करायच्या? समजा आपण या गावच्या नोंदीवर गेलेलो आहोत, कळमनुरी तालुक्याची नोंद बघूया. आता समजा वाघदरी, आता वाघदरीवर गेल्याच्या नंतर या वाघदरी गावातील ज्या नोंदी आहेत तर त्या नोंदीबाबत आपल्याला काय करायचं मित्रांनो, हे वाघदरी जे गाव आहे या गावावर आल्याच्या नंतर येथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथेही आपल्याला अशी नोंद दिसणार आहे नमुना तेहतीसमध्ये, यादी मौजे वाघदरी परगणे कळमनुरी तालुके औंढे जिल्हा परभणी. अशा पद्धतीने आता जुना परभणी जिल्हा असल्यामुळे इथं परभणी दाखवतंय, आत्ताचा हिंगोली आहे. अशा पद्धतीने ही नोंद इथे कुणबी नावाने दाखवतंय. अशा पद्धतीने ही नोंद डाउनलोड करायची आणि आपण यावरून कुणबी प्रमाणपत्र काढू शकतो. एकदम सोपी पद्धत आहे मित्रांनो. आता या नोंदी बघायच्या कशा, तर नोंदी बघण्यासाठी मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, Hingoli dot N I C dot in या वेबसाईटवर जायचं आहे. या वेबसाईटवर गेल्याच्या नंतर आपल्याला इथे ऑप्शन दिसतंय मराठा कुणबी. या मराठा कुणबी ऑप्शनवर क्लिक केल्याच्या नंतर एक नवीन विंडो ओपन होईल आणि या विंडोवर गेल्याच्या नंतर आपल्याला या हिंगोली जिल्ह्याच्या नोंदी येथे दिसणार आहेत. याप्रमाणे आपण या तालुक्यातील असाल त्या तालुक्यावर क्लिक करून आपण त्या गावातल्या नोंदीवर जाऊ शकतो आणि त्यामधून आपली नोंद आहे का बघून आपण आपली नोंद डाउनलोड करू शकतो. एकदम सोप्या पद्धतीने डाउनलोड करायच्या आणि आपलं कुणबी प्रमाणपत्र काढून घ्यायचं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.